आपल्यामध्ये एक असा बहादर आहे की जो म्हणतो की दुःख जेव्हा कैद करतो मी खुबीने, दुःख जेव्हा कैद करतो मी खुबीने, वाटतो तेव्हा जगाला हा सरा मी. आणि हा माणूस काही साधासुधा नाही. हा हेही म्हणतो की माझ्या समोर खेळी खेळू नये कुणीही. अंदाज लावा आता याच्यापैकी कोण असेल. तो म्हणतो की माझ्या समोर खेळी खेळू नये कुणीही, साधा सुधा न मीही, Mangesh Gajbhiye. Mangesh Gajbhiye इतका साधा सुधा पण कलंदर असा माणूस मंगेश.
मतला आणि काही शेर घेतो. मतला असा आहे की डबक्यात साचलेला आतील मळ बघूया, डबक्यात साचलेला आतील मळ बघूया, ये एकदा मनाचा, ये एकदा मनाचा खोदून तळ बघूया.
क्या बात! आतील मळ बघूया. क्या बात, क्या बात, क्या बात! बढ़िया, बढ़िया.
डबक्यात साचलेला आतील मळ बघूया, ये एकदा मनाचा खोदून तळ बघूया. होऊच दे लढाई, होऊच दे लढाई ही आरपार आता, होऊच दे लढाई ही आरपार आता, ते काढतील कोठे, ते काढतील कोठे, कोठून पळ बघूया.
क्या बात! क्या बात, क्या बात, क्या बात!
होऊच दे लढाई ही आरपार आता, ते काढतील कोठे, कोठून पळ बघूया. जन्मात मी कुणाला, जन्मात मी कुणाला लागेल ना गळाला, जन्मात मी कुणाला लागेल ना गळाला, टाकून कोण आहे पाण्यात गळ बघूया, टाकून कोण आहे पाण्यात गळ बघूया.
वाह! बढिया. पाण्यात गळ बघूया.
आणि गझल घेतो की मरणापेक्षा मोठी हानी असते का हो, मरणापेक्षा मोठी हानी असते का हो, अश्रूंपेक्षा किमती पाणी, अश्रूंपेक्षा किमती पाणी असते का हो.
क्या बात! किमती पाणी असते का हो? क्या बात, क्या बात!
धन्यवाद, धन्यवाद दादा, धन्यवाद.
बढ़िया.
मरणापेक्षा मोठी हानी असते का हो, अश्रूंपेक्षा किमती पाणी असते का हो.
का हो?
धन्यवाद. जो आला तो लादून गेला निर्णय त्याचे, जो आला तो लादून गेला निर्णय त्याचे, सांगा इतकी ही मनमानी, सांगा इतकी ही मनमानी.
लादून गेला निर्णय त्यांचे असते का हो? क्या बात!
जो आला तो लादून गेला निर्णय त्याचे, सांगा इतकी ही मनमानी असते का हो. झाले मजला प्रेम कधी हे पत्ता नाही, झाले मजला प्रेम कधी हे पत्ता नाही, आणि खबर एवढी कानोकानी असते का हो.
वाह, वाह!
झाले मजला प्रेम कधी हे पत्ता नाही, खबर एवढी कानोकानी असते का हो. आणि जन्मापासून शिक्षण देतो मोठे करतो, जन्मापासून शिक्षण देतो मोठे करतो, तोच मुलांचा बाप अडाणी, तोच
बढिया बढिया, मुकर्रर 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 मुकर्रर.
धन्यवाद, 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 धन्यवाद. जन्मापासून शिक्षण देतो मोठे करतो, तोच मुलांचा बाप अडाणी असते का हो. आणि शेवटचा शेर की आयुष्याला प्रश्न विचारू शकलो नाही, आयुष्याला प्रश्न विचारू शकलो नाही, त्याचे उत्तर, त्याचे उत्तर मिसरा सानी असते का हो, त्याचे उत्तर मिसरा सानी असते का हो.
असते का हो, क्या बात,
धन्यवाद,
खूप खूप सुंदर. आणि मला निळकंठ ढोले यांचा एक शेर आठवतो.
धन्यवाद, धन्यवाद ताई.
ते म्हणतात आहे की गुंफून या शब्द काही सिद्ध होई का गझल. म्हणजे गझल काय असते आणि कुठून आली पाहिजे ते त्यांनी सांगितलेलं आहे की गुंफून या शब्द काही सिद्ध होई का गझल, ती तुम्हाला काळजाचे रक्त ताजे मागते, ती तुम्हाला काळजाचे रक्त ताजे मागते. आणि जेव्हा आपण तिला काळजाचं रक्त ताजं देतो तेव्हा Mangesh Gajbhiye सरांनी जी गझल सादर केली ती गझलाची निष्पत्ती होते आहे.